बातमी 2023 या वर्षाच्या शेवटच्या दिवसाची, 31st नाईटची. अकोले शहरात काल 31 डिसेंबर शांततेत साजरा झाला. अकोले पोलीस ठाण्याचे डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे यांनी योग्य नियोजन करून 31st नाईटला अकोले शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पोलीस निरीक्षक विजय करे यांनी केलेल्या आवाहनाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. रात्री अकोले पोलिसांचा शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची सखोल चौकशी करून वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई देखील करण्यात येत होती. Hotels, wine shop, beer bar हे वेळच्या वेळी बंद करण्यात आले होते. त्यामुळं सरत्या वर्षाच्या शेवटी आणि नवीन वर्षाच्या स्वागताला अकोले पोलिसांच्या कामगिरीमुळे कोणतंच विघ्न आलं नाही. 2023 या वर्षात डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 महिन्यात अकोले पोलिसांनी अनेक कारवाया केल्या. अवैध धंद्यांवर कारवाई, डीजे, कॅफे, बार मालकांवर कारवाई असो किंवा सण उत्सवांमध्ये स्वतः रस्त्यावर उतरून चोख बंदोबस्त, अशी अनेक कामं डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे यांनी गेल्या 5 महिन्यात केली आहेत. तर शाळेत, महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना योग्य सल्ला आणि मार्गदर्शनही विजय करे हे करत आहेत. त्यामुळं अकोले शहरात शिस्तप्रिय वातावरण होण्यास अकोले पोलीस ठाण्याचे डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे आणि अकोले पोलिसांचा महत्त्वाचा वाटा आहे. आता नवीन वर्षाच्या स्वागताला अकोले पोलीस सज्ज झाले आहेत. डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वाखाली या नवीन वर्षी पुन्हा अशीच धडाकेबाज कामगिरी अकोले पोलिसांनी करावी हीच अपेक्षा. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.